अँग्लो उर्दू हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा, तर शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव थाटात संपन्न. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संस्थेच्या वतीने शिक्षक व विद्यार्थी केले सन्मानित. बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एनएमपीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती नुकत्याच झालेल्या कालच्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताची, म्हणजेच 26 जानेवारी निमित्त काल संगमनेरमधील अँग्लो उर्दू हायस्कूल ज्युनियर कॉलेज या विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन अतिउत्साहात साजरा करण्यात आला आहे. प्रेक्षकांनो, अंजुमन इस्लाम ट्रस्ट संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज हे विद्यालय मागील काही वर्षापासून शिक्षण क्षेत्रात सलग उंचांक गाठवत असल्याचं चित्र संगमनेरकरांना बघावयास मिळत आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता, शिक्षणाचा दर्जा, शिक्षकांचा सन्मान, माजी विद्यार्थ्यांचे सत्कार सोहळे आणि त्याचबरोबर आपल्या शिक्षणाचा दर्जा टिकवून राहावा यासाठी डिजिटल शिक्षणाचा देखील परिपूर्ण अभ्यास करून आणि सुखसुविधा या ठिकाणी ट्रस्टीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. नुकत्याच काल झालेल्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी 8 वाजता विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थी, विद्यार्थिनी, विविध मान्यवर, सामाजिक संस्था, संघटना यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करून सलामी दिली गेली. अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे चेअरमन श्री शेख गनी हाजी यांचे शुभहस्ते सदरचे ध्वजारोहण करण्यात आले आहे. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान म्हणून अंजुमन इस्लाम ट्रस्टचे ट्रस्टी हाजी एजाज शमशुद्दीन शेख हे विराजमान होते. विद्यालयाच्या मार्फत प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मास्टर शेफ कार्यक्रम, विज्ञान आणि गणित प्रदर्शन, पाचवी ते 12वी या विद्यालयात नेत्रदीपक यश प्राप्त करणारे गुणवंत विद्यार्थी तसेच अभ्यासक, स्पर्धा परीक्षेत देश व राज्य पातळीवर निवड झालेले विद्यार्थी तथा विद्यार्थिनी या सर्वांचे गुणगौरव करून त्यांना गोल्ड मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमात शहरातील नामवंत व प्रतिष्ठित नागरिक व पालक उपस्थित होते. उपस्थित असलेले प्रतिष्ठित नागरिक व पालक यांनी विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल व प्रमाणपत्र देऊन त्यांचे सत्कार देखील केले. तसेच विद्यालयातील गुणवंत शिक्षक श्री सलमान रिजवान शेख व शिक्षिका शेख सानिया निसार यांनी अँग्लो उर्दू हायस्कूलच्या माध्यमातून तसेच संगमनेर तालुक्यासह जिल्ह्याभरात उत्तम कामगिरी व चांगले गुण मिळवून चांगले शिक्षक म्हणून स्वतःचं व अँग्लो उर्दू हायस्कूलचं नाव लौकिक केल्याबद्दल त्यांना ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार तसेच न्यूज एनएमपीच्या माध्यमातून सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच शाळेतील वेगवेगळ्या रँकच्या तब्बल 19 विद्यार्थी व विद्यार्थिनींना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे चेअरमन श्री गनी हाजी शेख यांच्याकडून दोन्ही शिक्षक आणि शिक्षिका यांना प्रत्येकी 3000 रुपये रोख स्वरूपात देऊन प्रोत्साहित केले गेले. तर प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत शाळेच्या यूट्यूब लाईव्ह टेलिकास्ट चॅनलचे उद्घाटन अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य हाजी मुस्ताक उस्मान कलादगी यांच्या हस्ते करण्यात आले असून शाळेचे यूट्यूब लाईव्ह टेलिकास्ट चॅनल प्रसारित करण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक शेख रिजवान युसुफ यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमात अंजुमन इस्लाम ट्रस्टचे चीफ ट्रस्टी चौधरी अब्दुल्ला हसन, माजी नगरसेवक, डॉक्टर, वकील, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, माजी शिक्षक व शिक्षिका, कर्मचारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला यशस्वी पार पाडण्याकरिता अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सौ शेख रिजवाना फकीर मोहम्मद तसेच सर्व शिक्षक व शिक्षिका, कर्मचारी वृंद यांनी विशेष मेहनत घेतली होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षिका शेख सानिया निसार व पर्यवेक्षक शेख मुनव्वर सर यांनी केले, अशी माहिती अँग्लो उर्दू हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या सौ शेख रिजवाना फकीर मोहम्मद यांनी दिली आहे. न्यूज NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.